हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? सॉरी, हा व्हिडिओ खूप लेट येत आहे येतो आहे. हा व्हिडिओ मी दिवाळीच्या वेळी शूट केला होता. खूप इच्छा होती की त्याच्या आधी तुमच्या तुमच्याबरोबर शेअर करावा, पण टाईम मिळाला नाही, त्याच्यामुळे सॉरी. आता तो येतोय, थोडासा टाईम मिळाला, वेळ मिळाला मला माझ्या कामातून थोडासा. तुम्हाला कसं वाटतोय हा? दिवाळीसाठी माझ्या मिस्टरांनी जे मला ड्रेस घेतले होते ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. जास्त काय नाही, मी तीनच ड्रेस घेतले होते. तुम्हाला कसे वाटतात आहे ते मला नक्की सांगा.
हे जे आहे ते तीन ड्रेसेस आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यातला हा पहिला आहे पीच कलरचा, खूप सुंदर आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे. त्याच्या खाली मी घातली आहे पॅन्ट, व्हाईट कलरची पॅन्ट घातली आहे. तीही खूप मस्त कम्फर्टेबल आहे, बसायला उठायला खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे तो हा स्काय स्काय ब्लू कलरचा आहे, कॉटनमध्ये आहे, खूप सुंदर आणि सुरेख आहे. वर्क वर्क पण सुंदर आहे, लखनवी आहे. म्हणजे असं खूप कम्फर्टेबल आहे आणि अंगाला कुठेही काही दिसत नाही कॉटन असल्यामुळे. तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस? मला तरी खूप आवडला. तुम्हीही सांगा तुम्हाला कसा वाटला. त्याच्यानंतर हा आहे तिसरा ड्रेस आहे. ओढणी सिंपल आहे, पण ड्रेस खूपच सुंदर आहे, खूप कम्फर्टेबल आहे. मी काय ऑनलाईन वगैरे नाही घेतला घेतले, ती नॉर्मल लोकल मार्केटमधूनच घेतले आणि तिन्ही ड्रेस खरंच खूप सुंदर आणि सुरेख आहे. तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय.